असे फारच कमी लोक असतात ज्यांच्याकडे दुसऱ्यांना प्रेरणा देण्यासाठी गोष्टी असतात. तुम्ही त्यातीलच एक आहात, याचा आम्हाला अभिमान आहे. आपल्या या यशाबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. देवपूर गावच्या पोलीस पाटीलपदी देवपूर गावचे भूषण असलेले लक्ष्मणराव विष्णुपंत आहेर यांची नियुक्ती झाल्याबद्दल सर्व ग्रामस्थ आणि समस्त आहेर पाटील परिवार यांनी लक्ष्मणराव आहेर यांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी प्रकाश किसनराव वागळे, मुक्काम पोस्ट देवपूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आत्ता नुकत्याच झालेल्या या पोलीस पाटील पदाच्या निवडणुकीत आमचे मित्र लक्ष्मणराव अय्यर यांना भरगच्च असे मार्क मिळाले आणि त्या चांगल्या प्रचंड अशा मार्काने ते विजयी झाले. संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत आम्ही करत आहोत.
माझे नाव ज्ञानेश्वर निवृत्ती शिरसाट, देवपूर. आमच्या गावचे आत्ताच नवनिर्वाचित पोलीस पाटील लक्ष्मण विष्णू आहेर यांना गावाच्या वतीने शुभेच्छा.
लक्ष्मणदादा विष्णू आहेर यांची देवपूर गावाच्या पोलीस पाटीलपदी निवड झाली आहे. पूर्वी जी पोलीस पाटील जे पद होतं त्याला कोणती परीक्षा देता येत नव्हती, पण आता परीक्षा घेऊन पोलीस पाटील पद हे शासनानं भरले गेलं आहे. शासनानं चांगली योजना ही राबवली पोलीस पाटील भरतीसाठी. विष्णू आपला लक्ष्मण भाऊला माझी विनंती आहे, बरोबर, त्यांनी गावातील सर्व घटकाला, सर्व जाती धर्माला, छोट्यापासून मोठ्यापर्यंत सर्व घटकांना योग्य तो न्याय द्यावा. कुठे कोणासोबत पार्सलिटी करू नये. प्रत्येक घटकाला हा योग्य न्याय दिलाच पाहिजे, अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव लक्ष्मण विष्णू आहेर. माझी 2023 नाशिक जिल्हा पोलीस पाटील भरतीमध्ये देवपूर, तालुका निफाड या गावामधून या ठिकाणी निवड झालेली आहे आणि MPSC सारख्या अवघड परीक्षा देऊन या परीक्षेमध्ये मी क्रमांक 1च्या मार्कांनी उत्तीर्ण होऊन या पदाचा बहुमान मला सर्व गावाच्या वतीने आणि शासनाच्या वतीने मिळाला. त्याबद्दल मी गावाच्या आणि शासनाचा आभारी आहे. या पदाच्या माध्यमातून मी सर्व गावाला किंवा गावकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करीन आणि कुठल्याही प्रकारे भांडणतंटे गावात होणार नाही याची दखल घेईन. त्याचप्रमाणे गावाच्या आजूबाजूला किंवा गावात एखाद्या ठिकाणी अवैध काही धंदे चालू असतील तर त्याबद्दलची माहिती मी शासनाला वेळोवेळी देण्याचा प्रयत्न करेन आणि गावातील कुठल्याही अनुचित प्रकार घडणार नाही किंवा अनुचित प्रकार घडणार असेल तर याची इत्थंभूत माहिती ही शासनाला वेळोवेळी कळवीत राहील. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.